लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
आनंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भगवान योगेश्वर श्री समर्थ लहानुजी महाराज, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि आज आमच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले श्री समर्थ शंकर महाराज, सयाजी बाबा आणि रोहित बाबा या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. याच्यापुरता मर्यादित नाही आहे, या रोडवरून तुमचे सगळे मतदारसुद्धा त्या रोडवरून जातात. तर ह्या महाराजासाठी हा रोड तुमच्या आमच्यासाठी तर कराल, म्हणजे आमच्या महाराजासाठी, पण तुमच्या मतदारासाठी कराल आणि तुम्हाला भरभरून त्याचं म्हणजे म्हणजे मिळेल. तर हा रोड तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्याच्यात लक्ष घाला आणि तो रोड करून द्या. दुसरं असं की आपण या संस्थांना ब दर्जा दिलेला आहे, जर ब दर्जा प्राप्त झाला आहे आणि आम्ही जो प्रस्ताव दिला होता त्या प्रस्तावाप्रमाणे आपल्या या मंदिरापासून तर नदीपर्यंत रोड, नदीवर घाट, पायऱ्या, नंतर इथे 5 आपले भक्तनिवास आहे, ते कमी पडतात पण एक भक्तनिवास आणि आम्ही जे आता भक्त ते प्रसादालय बांधतो त्याचं उर्वरित काम हे सगळं मंजूर झालं आहे. त्याला शासन स्तरावरून 3.37 कोटी रुपयाची मंजुरी सुद्धा प्राप्त झाली आहे. त्याची कॉपी मी दादासाहेबांना पाठवली होती. तर आपल्या याला यंत्रणेला कामी लावाल मी अपेक्षा करतो, कारण का मी सुद्धा एका सरकारी नोकरीत आल्यामुळं जोपर्यंत प्रेशर येत नाही तोपर्यंत सरकारी अधिकारी काम करत नाही, हे मला नाईलाजाने म्हणावं लागते. पण ते करून घ्याल याच्याबद्दल निश्चितच. तर याचं हे आमचे आमदार साहेब, खासदार साहेब आणि आता आमचे जे दिवसाचे आमदार साहेब आले, दिवसाचे खासदार आले आणि यशोमती ताई आल्या, त्यांना मी एवढंच म्हणू इच्छितो की लहानुजी महाराज हे काही वर्धा जिल्ह्यापुरते मर्यादित नाही. लहानुजी महाराजची जन्मभूमी ही मंगरूळ दस्तगीर अमरावतीत आहे. म्हणजे लहानुजी महाराज अमरावती जिल्ह्याचे सुद्धा आहे आणि वर्धा जिल्ह्याचे सुद्धा आहे, तसे तर ते ब्रह्मांडाचे आहे. तर हे त्यांचं मी करतो. आता या ठिकाणी दोन लोकांनी शेतकऱ्याचा प्रश्न उपस्थित केला, यशोमतीताई ठाकूरनी आणि आमच्या पौर्णिमाताई सवानींनी. त्या दृष्टीने या संस्थांमध्ये काय काम चालतंय याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला अशी देतो की पहिले जेव्हा ही 36 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळेस आपल्या इथे कुठूनही यायचं असलं तर चिखल तुडवत यावं लागत होतं, काही नव्हतं, रोडही नव्हते. आणि खडक्याहून या, शिरपूरहून या किंवा नागपूरहून या, आणि इथे आल्यानंतर कोणाला काहीच मिळत नव्हतं, इतकं छोटंसं गाव होतं. तेव्हा एक कल्पना अशी झाली की इथून आपल्या इथून कोणी उपाशी जाता कामा नये, इथून कोणीतरी दोन घास घेऊन गेला पाहिजे, अशी कल्पना आमच्यासोबत झाली. आणि आपण 36 वर्षापूर्वी म्हणजे 1988ला ही अन्नदान योजना सुरू केली, जी फक्त 1001 रुपयाची आहे. तर ज्याला कोणा याच्यामध्ये भाग करायचा आहे त्यांनी आपल्या 1001 रुपये आमच्या संस्थेत जमा करायचे. ज्याच्या नावाने अन्नदान करायचं आहे त्याचं नाव द्यायचं, कोण्या तिथीला किंवा तारखेला अन्नदान करायचं तारीख किंवा तिथी द्यायची आणि आपला मोबाईल नंबर द्यायचा आणि आपला पत्ता द्यायचा. एकदा एवढी रक्कम तुम्ही 1000 रुपये दिली की तुमच्या नावाचं अन्नदान इथे सुरू राहील जोपर्यंत मंदिर आहे तोपर्यंत. कारण तुम्ही दिलेले 1000 रुपये आम्ही खर्च करत नाही, त्याचा व्याजच फक्त खर्च करतो, अशी आमची योजना आहे. आणि आज 1000वर 36 साली सुरू झालेली योजना आज या 31 मार्चला आमची ही रक्कम पोहोचली 5 कोटी 34 लाख रुपये आहे. आणि अन्नदान जी संख्या आहे म्हणजे जे महाप्रसाद घेणाऱ्याची संख्या आहे ती रोज 250 ते 300च्या सरासरीनं जवळजवळ 2 ते 2.5 लाख लोक यापर्यंत करतात. म्हणून तुमचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. तुमच्या सहभागानं, तुमच्या देणगीने हा एवढा मोठा उचलतो. आणि अन्नदानासारखं दुसरं पुण्य नाही आहे आपल्याला. तर हे आपल्या इथं आपण सुरू करतो तुमच्यामुळं. आणि आपण तुम्ही ज्यांनी कोणी देणगी दिली त्याला 2 दिवसापूर्वी आमच्या संस्थेचा मेसेज जाईल की आपलं या या तारखेला अन्नदान आहे, 7 वाजता धूप आपला नैवेद्य आरती आहे आणि 11 वाजता नैवेद्याची आरती आहे. आणि एक आमच्या मंदिराच्या डाव्या बाजूला एक बोर्ड आहे, त्या बोर्डवर आजचे अन्नदाते कोण याचं नाव स्वतः सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत फ्लॅश होत राहील, अशी अन्नदान योजना आहे. त्यानंतर ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने यमुनेच्या तीरावर गायी चारल्या, त्याच प्रकारे आपल्या लहानुजी महाराजांनी त्यांच्या बालपणी या वर्धा नदीच्या तीरावर गायी चारल्या. तर त्यांनी तिथेच सेवा केली, कारण त्यांना एकांतवास पाहिजे होता, तो तिथे मिळायचा. म्हणून आपल्याजवळ एक गोरक्षण आहे. आज त्या गोरक्षणमध्ये 400च्या वर गायी आहेत आणि या गायीचं पालन पोषण आपण करतो आहे. जर या गायी आपल्यापर्यंत आपण आणल्या नसत्या, त्या कुठं गेल्या असत्या हे सांगायची आवश्यकता नाही. अशा 400 गायीचं पालन पोषण आपल्याकडे करतो आहे. त्याच्याकरता आम्ही तुम्हाला अपेक्षा करतो या तुमच्या अन्नदानावर 1001 रुपया गोसेवा द्या. या गोसेवेमधून आम्ही गाईला नुसता चारा पाणीच देत नाही, रोज एक पौष्टिक लाडू देतो. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे धान्य एकत्र करतो, तेल टाकतो, गूळ टाकतो आणि बत्तीसा टाकतो, लाडू बांधून ठेवतो. तर आमच्या गाईला सवय अशी झाली की जेव्हा संध्याकाळी चरून येतात तेव्हा प्रत्येक गाय एक लाडू आपल्या तोंडात घेते आणि मग गोठ्यात जाते. अशा प्रकारे ती गाईची सेवा चालू आहे. आणि मागच्याच वर्षी आपल्याला गव्हर्नमेंटकडून 1 कोटीचं अनुदान मंजूर झालं होतं. त्याच्यामध्ये आपण अर्ध्या किलोमीटरवर मोठं एक हे बांधलं, शेड बांधलं. पण आता आज अशी परिस्थिती आहे की ते कमी पडून राहिलं आता आम्हाला. पण आता ही जी नवीन योजना आली आहे गोसेवा आयोग, त्याच्यामध्ये आम्ही ते सगळे गेलो. त्या दिवशी इथे आपल्या वर्धेला मिटिंग पण झाली सगळ्या गोष्टी. तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रतीक आहे, प्रतिदिन 50 रुपये द्यायचं असं सांगितलं आहे. तर त्यांच्या ज्या फॉर्मॅलिटी आम्ही कंप्लीट करून केल्या, तर जर आल्या पुन्हा आपण या गाईला हे करू आणि आणखी एखादा शेड वाढवून गाय आता पाठवू नको असं आपण कोणाला म्हणणार नाही. ही गाईची सेवा आहे. एवढंच नाही, या गाईच्या शेणापासून आपण एक बायोगॅस केला आहे. आपण तिथून जाताना जर डाव्या हातावरून गेले तर तुम्हाला बायोगॅस प्लांट दिसेल, गोबर गॅस प्लांट दिसेल. हा गोबर गॅस प्लांट आहे 110 घनमीटरचा आणि माझ्या माहितीप्रमाणे एवढा मोठा प्लांट आपल्या विदर्भात तरी कुठे नाही आहे. त्याच्यामुळे याच्यातून निघाल्या गॅसमध्ये रोज आपला स्वयंपाक होतो 250 ते 300 लोकांचा त्याकरता. त्याच्यामुळे आमचं इंधन वाचलं, जळू लाकूड वाचलं. जळू लाकूड वाचलं म्हणजेच पर्यायानं झाडं तोडणं वाचले. त्यानंतर एवढंच नाही, आम्ही या गॅसपासून एक जनरेटर चालवतो आणि त्या जनरेटरवर आमच्या देवस्थानाला लागणारं पाणी 5 पॉवरच्या मोटरने आम्ही आमच्या मंदिरावर सोडून देतो. म्हणजे इलेक्ट्रिसिटी वाचली. पैशाच्या भाषेत सांगायचं तर 4 ते 5 लाख रुपये आमचे इंधनाचे वाचले आणि 4 ते 5 लाख रुपये आमचे इलेक्ट्रिकचे वाचले. म्हणजे आम्ही तिथे पोल्युशन कंट्रोल केलेलं आहे. आपल्या देवस्थानची देणगी ही 80ची खाली एक्झम्पशन असल्यामुळं आपण 3 गोष्टीवर काम करावं असं सांगितलं डिपार्टमेंटनी आमच्या. म्हणजे आता एक 15 दिवसापूर्वी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची नागपूर वर्धेला मिटिंग झाली होती, तर आम्हाला बोलवलं गेलं होतं. तर ते सांगितलं हेल्थ, एज्युकेशन आणि पर्यावरण रक्षण यावर तुम्ही खर्च केला पाहिजे. हे तुमचे कार्यक्रम वगैरे आम्हाला मान्य, म्हणजे तुम्ही करा काय करायचं आहे, पण या 3 गोष्टीवर खर्च दिसला तर मी तुमचं एक्झाम्शन चालू ठेवू, अन्यथा ठेवणार नाही. तर ते आम्ही त्याप्रमाणे पोल्युशन कंट्रोलमध्ये हे केलं. मग आलं एज्युकेशन. एज्युकेशनमध्ये आपल्या इथे स्वामीनाथन येऊन गेले, जे आता मागच्या वर्षी स्वर्गवासी झाले असे स्वामीनाथन साहेब, ज्यांना भारतरत्न किताब मिळाला, ते त्यांनी आपल्या समुदायाचा परिसर पाहिला, एकदम ते खुश झाले आणि त्यांनी आपल्याला 3.5 लाख रुपये पाठवले. मग आपण त्यांच्या नावाचा हॉल बांधला, MS Swaminathan शेतकरी प्रशिक्षण शाळा, आणि त्या ठिकाणी आपण दरवर्षी आता यांनी म्हटल्याप्रमाणे शेतकऱ्यासाठी सुद्धा आपण काम करतो. वर्षाचे 2 म्हणजे खरीपमध्ये आणि रबीमध्ये आपण 2 वर्कशॉप इथे हे करतो. त्याच्याकरता विद्यापीठाचे शास्त्रज्ञ बोलवतो आणि कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांना बोलवतो की तुमच्याजवळ कोणत्या योजना आहेत त्या आमच्या अधिकाऱ्यांना सांगा, आमच्या मजुरांना सांगा, अशा प्रकारे ते करतो. त्याशिवाय आता आमच्याजवळ असे 40 विद्यार्थी आहेत की ज्यांना असं वाटतं की आपण खूप काहीतरी मोठं व्हावं, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती नाही किंवा त्यांच्या घरात अभ्यासाचं वातावरण नाही. अशा 40 मुलांची आम्ही राहण्याची आमच्या इथे व्यवस्था केली आहे, ज्यांना जेवण राहणे आणि अभ्यासासाठी हॉल तो स्वामीनाथनचा तो त्यांना उपलब्ध करून दिला. आणि सांगताना मला आनंद होतो की आतापर्यंत 27 मुलं आमच्या ऑफिसर होऊन गेले इथून त्या ठिकाणावर. 2 मुलं आमच्या मिलिटरीमध्ये गेले इंजिनियर म्हणून, आणि आमच्या 2 मुली फॉरेस्टला गेल्या, फॉरेस्ट गार्ड म्हणून. असे हे चालू आहे. काही मुलं ऑफिसर झाले, काही लोक बँकेमध्ये गेले आणि अजूनही आमच्या मुलं आहेत. आज आता इथे जे 4-8 दिवस झाले ते स्वयंसेवक सेवा आहे ते सगळे आमचे पोरं करतात आहे. बाकी त्यांना दुसरं काही नाही. संध्याकाळच्या सामुदायिक प्रार्थनेला मात्र त्यांचे हजर असायला पाहिजे आणि ते असतातच. म्हणजे आपली सामुदायिक प्रार्थना तेच करतात लोक संध्याकाळची. असा हा एक उपक्रम आहे. आणि मग राहिलं डेव्हलपमेंट, तुम्ही इथे आल्यानंतर तुमची राहायची सोय म्हणून त्याच्यावर आम्ही तुम्हाला पुन्हा 1100 रुपये गुरुदक्षिणा मागितली.